प्रभू श्रीराम नावाच्या जयघोषाने मालवण नगरी दुमदुमली. आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या वतीने राम मंदिरात महाआरती. शहरात काढण्यात आली भव्य मिरवणूक व मोटरसायकल रॅली. बावीस जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्त शिवसेनेच्या वतीने उत्सव साजरा केला जात असून आज आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत मालवण शहरातून प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेची रथातून भव्य मिरवणूक व मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी श्रीराम नामाचा जयघोष करण्यात आला. मामा वरेरकर नाट्यगृह येथून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. तेथून बाजारपेठ मार्गे पिंपळपारवरून बसस्टँड नजीकच्या राम मंदिरात महाआरती करण्यात आली. प्रभू श्रीराम नामाच्या जयघोषाने मालवण नगरी दुमदुमून गेली होती. याप्रसंगी शिवसेना माजी जिल्हाप्रमुख भाई गोवेकर, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, माजी बांधकाम सभापती मंदार केणी, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, शहर प्रमुख बाबी जोगी, महेश जावकर, युवासेना तालुका प्रमुख मंदार गावडे, युवासेना तालुका समन्वयक मंदार ओरसकर, पराग नार्वेकर, गणेश कुडाळकर, महिला उपजिल्हा संघटक सेजल परब, महिला तालुका प्रमुख दीपा शिंदे, पूनम चव्हाण, कुडाळ विधानसभा युवती सेना समन्वयक शिल्पा खोत, आकांक्षा शिरपुटे, शहर प्रमुख रश्मी परुळेकर, मीनाक्षी शिंदे, सन्मेश परब, अमित भोगले, दीपक देसाई, बंडू चव्हाण, समीर लब्दे, राजेश गावकर, विजय पालव, भगवान लुडबे, पूजा तोंडवळकर, प्रसाद आडवणकर, तपस्वी मयेकर, श्री मोंडकर, प्रवीण लुडबे, अक्षय रेवणकर, उमेश मांजरेकर, बंड्या सरमळकर, सिद्धेश मांजरेकर, राहुल परब आदींसह मालवण तालुका शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Number one Nirdhar news, Malvan.
भूषण फोटो घेतो ना तू या व्हिडिओ घेतो.
हरी अनंत हरी कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता. राम रतन धन.